एक सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी अंतरवाली सराटीमध्ये जे केलं तेच आज दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी मुंबईच्या आझाद मैदानावर करायचं काय मुख्यमंत्री devendrafadanvis यांच्या गृह खात्याला, असा प्रश्न पडावा. तशी परिस्थिती, तसे निर्णय, तसे आदेश, तशी कूटनीती, रणनीती सरकारने आखलेली आहे. अर्थातच कायदा पाळणं हे प्रत्येकाची जबाबदारी आहे. मनोज जरांगे यांची आहे, सगळ्या आंदोलना आंदोलन करणाऱ्या प्रत्येकाची ती जबाबदारी आहे. हे मान्य केलं तरी ज्या वेळेला कोर्टामध्ये म्हणणं मांडलं महाराष्ट्राच्या maharashtra सरकारच्या महाधिवक्त्यांनी, त्यावेळेला आपल्या सोयीचे मुद्दे मांडले. आता मनोज जरांगे पाटील यांना नोटीस बजावलेली आहे सकाळी की तुम्ही ताबडतोब आझाद मैदान सोडा. म्हणजे याचा अर्थ काय झाला, जेव्हा कोर्ट काल निर्देश देत होतं त्यावेळेला एक मुख्य गोष्ट सांगितलेली आहे न्यायालयाने. काय सांगितलेली आहे की आझाद मैदानावर पाच हजार लोकांची अन्न पाण्याची व्यवस्था करा, पाण्याची व्यवस्था करा, शौच याची व्यवस्था करा, पार्किंग याची व्यवस्था करा. हे काम सरकारचं आहे आणि सरकारने ते करावं. बाकी मुंबईच्या रस्त्यावर जी गर्दी जमलेली आहे त्या गर्दीला नियंत्रणात आणावं असं कोर्टाने निर्देशित केलेलं आहे. असं असताना मनोज जरांगे पाटील यांनी आपलं आंदोलन, आपलं बेमुदत उपोषण जे लोकशाही मार्गाने केलं जात आहे ते थांबवण्याचा पक्का निर्धार केलेला आहे. आणि जेव्हा आज कोर्ट पुन्हा बसेल खंडपीठ आणि दुपारी तीन वाजता सांगेल, त्याच्या आधी आम्ही काय केलेलं आहे, आम्ही कशा प्रकारे कठोर कारवाई करत आहोत लॉ अँड ऑर्डरसाठी, मुंबईचं जनजीवन सुरळीत करण्यासाठी, असं सरकारच्या वतीने सांगितलं जाणार आहे. या परिस्थितीमध्ये मनोज जरांगे पाटील यांनी कालच जे आंदोलक हुल्लडबाजी करत आहेत त्यांनी गावी निघून जावं, कायदा पाळावा असं कडक शब्दामध्ये सांगितलेलं आहे.
या सगळ्याविषयी आपण या क्षणाला नेमकी काय परिस्थिती आहे त्याविषयी अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. एक तटस्थ भूमिकेतून स्वतंत्र पत्रकारिता म्हणून आपण बिनधास्तपणे बोलत असतो, ते सर्वसामान्यांच्या दृष्टिकोनात. आता बघा, ज्या वेळेला अंतरवाली सराटीमध्ये मनोज जरांगे पाटील यांनी केलेलं उपोषण, त्यांचं आंदोलन, त्यांच्या सभा, त्यांच्या बैठका यासाठी स्थानिक शेतकऱ्यांनी, व्यापाऱ्यांनी आपले सगळे उद्योग आणि शेती बंद केलेली होती. म्हणजे सातशे एकर रान आपली पिकं कापून दिलेलं होतं. अशा अनेक सभा marathwada मध्ये झाल्या. त्याचा विचार केला तर आज mumbai मध्ये, राजधानीमध्ये जणू या गावकऱ्यांची, या खेडूतांची, या लहान मोठ्या शहरातल्या या गरजवंत मराठ्यांची mumbai अजिबात नाही अशा आविर्भावामध्ये त्यांना विरोध केला जातो. या गरजवंतांकडून चुका होत आहेत, झालेल्या आहेत हे मान्य करून बोलतोय. त्यांच्या चुकांना कुणी माफ करणार नाही, करू देखील नाही. परंतु ज्या वेळेला असा एक सुवर्ण मध्य निघाला, म्हणजे ज्या वेळेला सत्तावीस ऑगस्टला माननीय mumbai उच्च न्यायालयाने सांगितलं की हा गणेश उत्सवाचा काळ आहे, हे सगळ्या गोष्टीचा विचार करता आणि गर्दी येणारी जी गर्दी आहे त्या गर्दीवर नियंत्रण कसं राखायचं हा प्रश्न निर्माण होणार आहे. त्यामुळे तुम्ही खारघर किंवा नवी mumbai या ठिकाणी तुम्ही बसा आणि तुमचं म्हणणं मांडा, तुमचं आंदोलन करा असं सांगितलेलं होतं. परंतु सरकारने एक खेळी खेळ म्हणजे दिल्यासारखं दाखवलं, औदार्य दाखवलं की या आझाद मैदानावर करायचंय ना तर तुम्ही या, आणि मग कोर्टाने जे निर्देश दिलेले आहेत, आदेश दिलेले आहेत त्याप्रमाणे तुम्ही करा. मग त्याप्रमाणे आंदोलन मनोज जरांगे पाटील यांनी एकोणतीस ऑगस्टला तिथं केलं. आणि काल कोर्टामध्ये काय सांगण्यात आलं की तीस एकतीसला आम्ही परवानगीच दिली नाही आणि कालही दिली नाही. त्यामुळे आज काल संध्याकाळी ज्या वेळेला आंदोलनकर्त्यांनी अनुमती मागितली तर ती नाकारलेली, आज आता ती दिलेली नाहीये. म्हणजे हा गोंधळ व्हावा आणि ही जी गर्दी आहे या गर्दीचा अंदाज सरकारला कधी आलेला आहे? आज आलाय का तो या क्षणाला? अजिबात नाही. गृह खात्याकडं प्रत्येक गावाची कोण कोण आंदोलनाला जाणार आहे, कशा प्रकारे जाणार आहे, कोणत्या वाहनातून जाणार आहे, कोणत्या मार्गाने जाणार आहेत, नेमके किती जण आहेत, कोणत्या कुटुंबातले आहेत, यापूर्वी ते आंदोलनात होते का की नव्हते, हे सगळा डेटा जो आहे ते इत्यंभूत माहिती जे गृहमंत्री आणि मुख्यमंत्री devendrafadanvis यांचं जे अतिशय अत्याधुनिक यंत्रणा वापरणार, म्हणजे ए आय वापरणार, सगळी टेक्नॉलॉजी वापरणार, ते सगळा डेटा तयार होता, इंटेलिजन्स ब्युरोचा डेटा तयार होता की गावागावांमध्ये हे सगळं जी काही तयारी चालू आहे. आणि मनोज जरांगे पाटील जाहीरपणे बोलत आहेत की होय, आम्ही मोठ्या संख्येने तिथे येणार आहोत. मग हे ही जी माहिती आहे ही गृह खात्याकडे नव्हती का कालपर्यंत, आज सकाळपर्यंत, आता या क्षणापर्यंत? ती दोन चार महिन्यापूर्वीच होती. चौकशी केली जात होती प्रत्येक आंदोलकाची. आणि मग तो जो डेटा आहे तो तो लक्षात घेऊन सरकारने एक रणनीती, एक स्ट्रॅटेजी खेळली, एक कूटनीती तयार केली की आपण थेट जर मुंबईमध्ये प्रवेश नाकारला सुरुवातीला तर आपल्याला पुढे आम्ही अगदी गरजवंतांच्या कसे पाठीशी आहोत, आम्ही किती गांभीर्याने विचार करत आहोत या मागणीचा, हे आपल्याला सांगता येईल. त्यामुळे आझाद मैदानावर आपण परवानगी द्यायची एकोणतीस ऑगस्टला, आणि ती दिली. त्याच्यानंतर मनोज जरांगे पाटील यांचा निर्धार, मी गोळ्या झेलेल परंतु मुंबई सोडणार नाही, हे त्यांनी या क्षणापर्यंत पक्का ठरवलेलं आहे. त्यांनी ते तसं स्पष्टपणे सांगितलेलं आहे. अर्थात ती आता काय मागणी आहे, सरकार काय मसुदा तयार करताय, विखे पाटील काय करतात आहे, दोन्ही उपमुख्यमंत्री डाव्या उजव्या बाजूला जरूर बसलेले आहेत, परंतु या मुख्यमंत्र्यांनी, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी जे आपल्या गृह खात्याला सांगितलेलं होतं की आंदोलनाचे जे गुन्हे आहेत, यापूर्वी जे आंदोलनं झाले, आता बीड जिल्ह्यामध्ये ज्या पद्धतीने जाळपोळ झाली वगैरे ते सगळे गंभीर गुन्हे वगळून इतर जे गुन्हे दाखल आहेत, तेरा चौदा हजार गुन्हे दाखल आहेत, ते मागे घेऊ आम्ही, आज घेऊ, उद्या घेऊ, परवा घेऊ, किती काळ लोटलेला. आणि आता जे आपली शिदोरी आपल्या घेऊन जे मुंबईमध्ये आलेले आहेत त्यांना खाऊ गल्लीत तुम्ही जाऊ नका, ते बंदच केलेलं आहे, तुम्हाला पाणीच नाही. हे एकोणतीस ऑगस्टला अनुभव दिला, म्हणजे तो दिवस अत्यंत महत्वाचा आहे. ज्या दिवशी सरकार म्हणजे ओठात एक आणि पोटात एक असं जे वागलेलं आहे, त्यामुळे ही परिस्थिती निर्माण झालेली आहे. हे अगदी सत्य, उघड सत्य.
मग ज्या वेळेला कोर्टामध्ये चर्चा केली जाते, कोर्ट स्वतः म्हणतंय की हुल्लडबाजी, आमची वाहनं कशी अडवली वगैरे, ते सगळं काल आपण त्याच्याविषयी बोललेलो. मग कोर्टाला हे का सांगितलं जात नाही? कोर्टाच्या ह्या निदर्शनाला का येत नाही? गृह खातं जे आहे ते गृह खातं मुंबई उच्च न्यायालयाला का सांगत नाही? होय, आम्ही गावागावात सर्वे केला होता, कोणत्या मार्गाने हे लोक येणार आहेत हे आम्हाला माहिती होतं, तरी देखील आम्ही गरजवंतांचा मान राखत आहोत ही भूमिका घेऊन हे केलं आणि आम्ही ते धाडस केलं. आम्हीच कायदा मोडला, आम्हीच तुमचे निर्देश मोडले, आमच्यावरती वेळ आली. हे का सांगत नाही? कारण की आम्हाला माहिती नव्हतं. असा हात झटकून मोकळं होत आहे गृह खातं. म्हणजे खरं तर महाधिवक्ता जो आहे, एजी ॲडव्होकेट ऑफ जनरल, पूर्ण महाराष्ट्राच्या वतीने त्यांनी सांगितलं पाहिजे. काय सांगितलं पाहिजे? ही जनभावना जी आहे, हा जो जन आक्रोश आहे, त्या मागणीचा काय विचार होतोय वगैरे कायदेशीर पद्धतीने त्याच्यावर जरूर मार्ग काढला पाहिजे. परंतु हे जे काही म्हणजे प्रत्यक्षात जे घडतंय, ही गर्दी आहे, गर्दीचं एक मानसशास्त्र आहे, ते मानसशास्त्र लक्षात घेऊन गृह खात्याने काम केलं पाहिजे. मग एकीकडे तुम्ही सर्वे करता, प्रत्येकाची चौकशी करता आणि मुंबईत आल्यावर सांगता की तुला या दिवशी आहे ना तुला खायला मिळणार नाही, उपाशी तडपडशील आणि तू आता तुझ्या गावाला परत जा. या या नीतीला काय अर्थ आहे? आणि बहुतेक पत्रकारांनी जो निष्कर्ष काढलेला आहे हे कालच्या घटनेवरून की कोर्टामध्ये ज्या पद्धतीने सरकारच्या वतीने आणि जे मूळ याचिका करतेत गुणरत्न सदावर्ते त्या पद्धतीने बोलत होते, त्याच्यामध्ये काय दिसत होतं? सगळे राजकीय मुद्दे दिसत होते, हे सगळं दिसत होतं. ते म्हणजे त्याला अनेक गोष्टीचं पदर आहे. आता दुपारी तीन वाजता कोर्टासमोर पुन्हा हे सगळं चित्र मांडलं जाईल आणि कोर्ट जेव्हा टाइम्स ऑफ india मधल्या बातम्यांचा अहवाल देऊन सांगताय की अशा प्रकारचा गोंधळ आहे रस्त्यावर, सार्वजनिक हिताला बाधा येईल अशा पद्धतीने आंदोलक वागत आहेत. मग इतर ज्या म्हणजे गावागावातून ज्या लाखो भाकरी आलेल्या आहेत, जे अन्न पुरवलं जात आहे, अजूनही ती रसद येत आहे, त्याच्या बातम्या देखील आलेल्या आहेत. आणि पोलिसांनी याच्यापूर्वी चार दोन चार महिन्यामध्ये सर्वे केलेले आहेत, हे देखील बातम्यांमध्ये आलेलं आहे. त्याची देखील न्यायालयाने नोंद घेतली पाहिजे. म्हणजे मग हे सगळं जे चाललेलं आहे याला कुठेतरी म्हणजे टेक्निकली आपण म्हणू त्याला तांत्रिकदृष्ट्या म्हणू गृह खात्याने काम केलं पाहिजे, त्यांनी वेळ प्रसंगी काठी उगारलीच पाहिजे.
परंतु ती उगारत उगारण्यापूर्वी दहा वेळेला विचार करावा लागेल. अशा परिस्थिती, इतकी परिस्थिती संवेदनशील आहे. हे लोक डोक्यामध्ये एक विशिष्ट मागणी घेऊन आलेले आहेत. त्या मागणीचं काय करायचं यासाठी सरकार म्हणून धोरणात्मक निर्णय सरकारने घ्यावा. सरकारला कुणी अडवलेलं नाही त्यासाठी. परंतु इकडे ही परिस्थिती हाताळत असताना गृह खातं करतंय काय? आता महाराष्ट्राच्या पोलीस उप पोलीस महानिरीक्षक रश्मी शुक्ला अशी एक बातमी आली होती की त्या जरांगे पाटील यांना भेटणार, भेटलं की नाही मला माहिती नाही. हे सगळं जे आहे याची व्यवस्थित ठरवता आलं असतं. जर पाच हजार लोक त्या आझाद मैदानावर तुम्ही सांगताय तिथं बसले पाहिजेत आणि उरलेले जे लोक आहेत त्यांची कुठे कुठे आम्ही व्यवस्था करतोय, आणि मग ते झालं ना नियोजन, जे काय अठ्ठावीस एकोणतीस पार्किंगचे ठिकाणं ठरले तिथं ते सगळं झालं. मनोज जरांगे पाटील यांनी वारंवार सांगितलं आंदोलकांना, तुमचे वाहनं दहा किलोमीटर वीस किलोमीटर असतील तरी ते तिथं ठेवा, लोकल ट्रेननी या, व्यवस्थित या, हुल्लडबाजी करू नका, हे वारंवार ते सांगत आहे. आणि मग गर्दीचं जे मानसशास्त्र आपण जे बोललो, ते जे आंदोलकांची जी मानसिकता आहे त्याच्यामध्ये त्यांच्याकडून अपराध झालेले आहेत, ते अपराध होऊ नये यासाठी त्यांनी स्वतः काळजी घेतली पाहिजे. त्यांच्यावर कारवाई होईल तर ती त्यांनी स्वीकारली पाहिजे, हे महत्वाचं आहे. आणि मग असं हे असताना सरकार म्हणून जे आहे ज्या वेळेला आपल्या सोयीने घ्यायचं, बघा या आंदोलकांनी प्रसार माध्यमांच्या याच्यावर कसं केलेलं आहे, त्याच्यावर त्याला कुणीच माफ करणार नाही. महिला प्रतिनिधींच्या संदर्भात जे केलेलं आहे किंवा जे नेते भेटायला येतात त्याच्या संबंध त्याला कुणी माफ करा असं कुणी म्हणणार नाही, करूच नाही त्याला माफ. परंतु आपण देखील काय कशा प्रकारे आपण चिथवणी करू, चिथावणी देतोय, म्हणजे याला राजकीय स्वरूप कोण आणतंय? आज महाराष्ट्राच्या चौका चौकामध्ये कुठले फलक झळकलेले आहेत? हे आंदोलन करते ज्या वेळेला मुंबईमध्ये येत होते त्यावेळेला कुठले फलक लावले गेलेले आहेत, कोणत्या पक्षाकडून लावले गेलेले आहेत, हे कोर्टाने पाहिलं पाहिजे. आणि मग मूळ प्रश्न जो आहे, मूळ मागणी जी आहे आणि ती लक्षात घेऊन सरकारने जे काही आपलं कर्तृत्व केलेलं आहे, मुख्यमंत्री devendrafadanvis यांनी मराठा समाजासाठी जे काय चांगलं केलेलं आहे ते चांगलं केलेलं ते देखील आणलं पाहिजे. परंतु ते आणण्याची वेळ कोणती आहे आणि कशा पद्धतीने आणलं पाहिजे, आणि तुम्ही संवाद किती साधलाय आंदोलनकर्त्यांशी, एकही मंत्री तिथे गेलेला नाही का? तुमचा अहंकार आडवा येतोय. म्हणजे eknathshinde मुख्यमंत्री असताना प्रोटोकॉल सोडून आंतरवाली सराटीत आले, नवी मुंबईमध्ये आले, आता त्यांच्याकडून काही झालं नाही किंवा त्यांना काम करू दिलं गेलं नाही, हे मनोज जरांगे पाटील जे म्हणत आहेत त्याच्यामध्ये किती तथ्यांश असला तरी मुख्यमंत्री devendrafadanvis यांनी संवाद का रोखलेला आहे?
हे महत्वाचं आहे. आणि तो संवाद रोखल्यामुळे हे सगळे बारीक बारीक हे सगळे जे काही साईड इफेक्ट, बॅड इफेक्ट जे झालेले आहेत ते त्याच्यामुळे झालेले आहेत. पण हे सांगायचं कोणी हाच खरा प्रश्न. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.